बाळासाहेब सराटे, माझा थेट प्रश्न आहे, मराठ्यांचं ओबीसीकरण करण्याची मागणी का होते? ती कायद्यात बसू शकते का? आणि बसत असेल तर मग राज्य सरकार करत का नाही? कारण राज्य सरकार म्हणतंय की मराठे आणि कुणबी एकच जरी असले, अहवालात जरी राज्य मागासवर्ग आयोगाचं आलं असलं तरी मराठ्यांना जर का कुणबी नोंदी सापडत नसतील तर कुणबी म्हणून ओबीसी प्रमाणपत्र देता येणार नाही. त्यांना आम्ही एसईबीसी 10% आरक्षण दिलेलं आहे.
याच्यामध्ये आपण आता जरा मुळात गेलं पाहिजे. मुंबई हायकोर्टने आता मागच्याच 8-15 दिवसापूर्वी एक प्रश्न विचारला चर्चेमध्ये, वकिलांच्या चर्चेमध्ये, की मराठ्यांना ओबीसी मध्ये का घालत नाही? हा एक मुद्दा आहे. त्यामुळे पण समाजाला टेम्पटेशन आलं की कोर्टच विचारतंय आता आम्हाला ओबीसीत घातलं पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की मराठ्यांचं ओबीसीकरण का, याचं एका वाक्यात उत्तर आहे की अशा प्रक्रिया करून लोकांना आरक्षण देण्याची पद्धत राज्यामध्ये आहे. उदाहरणार्थ तुम्हाला मी वाचून दाखवतो की आता कुणबी जात आहे 83 क्रमांकावर, लेवा पाटीदार आणि लेवा पाटील या दोन जाती कुणबी म्हणून आरक्षण घेतात, कुणबीच्या पोट जाती म्हणून आरक्षण घेतात. यांचा कुणबीशी काही संबंध नाहीये आणि यांचं कधीही निर्णय झालेला नाही की यांना कुणबीची पोट जात म्हणा, तरी केंद्रीय पातळीवर आरक्षण घेतात, राज्य पातळीवर आरक्षण घेतात. आता तुम्हाला माळी समाजाचं सांगतो, म्हणजे 30 ऑगस्ट 1968 ला एक पत्र आहे डेस्क ऑफिसरचं, कायदा वगैरे नाही, की मुख्य जात जर आरक्षणात असेल तर पोट जातीला आरक्षण दिलं पाहिजे. तर मग माळी जात ही 1968 मध्ये नंतरच्या एका ओळीच्या GR ने घातली, त्याच्या बरोबर त्या 68च्या पत्राचा आधार घेऊन 1984 मध्ये मग मराळ असेल, खोसरे असेल, आदशेट्टी असेल, काचा, बावणे, जिरे, उंडे, हळदे अशा अनेक जाती माळी जातीच्या याच्यामध्ये घातल्या. त्यानंतर अलीकडे एक अहवाल घेतला एक 15 वर्षापूर्वी आणि एका 4 पानाच्या अहवालावरती कोण कोण जाती घातल्या तुम्ही बघा सर, की सोमवंशी पाठारे क्षत्रिय, साष्टीकर, घोडे खाऊ, SKP, Wadwad, Pachkalsi, Chaukalsi या कुठे माळी जाती आहेत, पण यांना माळी जातीच्या समकक्ष जाती म्हणून माळी जातीचं आरक्षण मिळतंय. त्याशिवाय मुस्लिम जात बागवान ही जात कुठे माळी आहे, पण तिला सुद्धा माळी जात म्हणून आरक्षण मिळतं. आता तुम्हाला अजून हाईट सांगतो की 23 मार्च 1994 ची जी चर्चा होते त्या GR मध्ये शेवटी एक अनेक्शर जोडलेला आहे, धनगर समाजाचा स्वतंत्र प्रवर्ग केला एका जातीचा आणि त्यांना स्वतंत्र 3.5% आरक्षण दिलं. तर त्या धनगरमध्ये कोण कोण जाती आहेत ते तुम्ही ऐका म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल.
आहिर, आहिर ही जात ओबीसीतली जात आहे ओरिजिनली, ती गोपाळ समाज आहे, गवळी समाजासारखा तो आहिर समाज आहे. तो धनगर कस काय होऊ शकतो? तो धनगर म्हणून आरक्षणात घातला 94 पासून, आजही ते भटक्यामध्ये आहेत. आहिर कधीही भटके नाहीत, पण ते भटक्यामध्ये आहेत. डांगे, गडरी, हंडे, तेलवर, हटकर, हाटकर, सेगर, सगर, सेगर, कुटेकर, तेलंगी, तेल्लारी, कोकणी, धनगर, कानडे, वराडे, झाडे, झेंडे, कुरमार, माहुरे, लाडसे, सनगर, धनवर, गडरिया, गडरी, गढरी, डांगे धनगर, डोंगरी धनगर अशी 28 नावं एक त्या धनगर म्हणून आरक्षण घेतात. मग हे सगळ्यांचं कधी काही नातेसंबंध आहे का? यांच्या नोंदी एक असतात का? यांचा काही संबंधच नाही. आहिर आणि धनगर तर कतई संबंध नाही. अनेक जाती या वेगळ्या आहेत. आता इथे ड चा र कोणत्या जातीच्या बाबतीत झालं हे भिंग लावून शोधावं लागेल सूक्ष्मदर्शित्रामध्ये. म्हणजे हे किती थोतांड चाललेलं आहे आणि असं नुसतं एका GR मध्ये अनेक्षर जोडून ते 3.5% आरक्षण घेत आहेत. अशा पार्श्वभूमीवर तुम्हाला मी अजून नवी माहिती देतो, याची फारशी चर्चा नाही झाली म्हणून नवीन माहिती देतो. आता हा विषय नवा नाही. मराठ्यांचं ओबीसीकरण करणं हे आम्ही करत नाहीये. आम्ही मराठा समाज म्हणून आज ज्याची ओळख आहे तो समाज मूळतः कोण हे सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत, त्याचे डॉक्युमेंट समोर ठेवतो आहोत. हा प्रयत्न पहिला नाहीये. हा पहिला प्रश्न आला होता राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे, शशिकांत आप्पा पवार आणि यांनी एक प्रपोजल दिलं होतं की महाराष्ट्रात मराठा आणि कुणबी एकच आहेत, म्हणून तुम्ही मराठा समाजाला कुणबी जातीच्या आरक्षणात घाला. त्यांची चूक अशी झाली की त्यांनी डायरेक्ट राष्ट्रीय स्तरावर तो विषय नेला, त्याची तयारी कमी पडली आणि मग राष्ट्रीय स्तरावरचं जे ऍडवाइस आला काही पानांचा, त्यामध्ये हे जे 1881 ची जनगणना किंवा हैदराबाद गॅजेट किंवा जिल्हावार गॅजेट याचं नोंद नाहीये, याची दखल घेतली नाही. तो केंद्रीय पातळीवरचा विषय, त्यांनी त्याच्यामध्ये अज्ञानमूलक त्या गोष्टी घडल्या. परंतु पहिला अहवाल आला 2001 मध्ये खत्री कमिशनचा. खत्री कमिशनने अर्धवट निर्णय दिला आणि त्यावेळेला असं सांगितलं की सगळ्या मराठ्यांना कुणबी करता येणार नाही, पण ज्यांची नोंद कुणबी मराठा आणि कुणबी मराठा कुणबी आहे अशांना मात्र कुणबी म्हणा, नोंदीच्या आधारे कुणबी म्हणा. हे जेव्हा प्रश्न तिथे आला तेव्हा आम्ही म्हणतो की आता आमच्या तर नोंदी आहेत ना, मग आम्ही जुन्या तर कुणबीच आहोत. आणि हा जो अहवाल आहे, हे जे आम्ही गॅजेटियर दाखवतोय, हे खत्री कमिशनने रेफर केलेले नाहीत, हे तर ओरिजिनल डॉक्युमेंट आहे. आणखी तुम्हाला सांगतो की बापट कमिशन हे कमिशन नव्हते, खत्री आणि बापट या समित्या होत्या, तेव्हा कायदा अस्तित्वात नव्हता. बापटच्या अहवालामध्ये 3 सदस्य, DK Gosavi, भोईटे मॅडम आणि अजून दोन सदस्य देशपांडे सर आणि देवगावकर या चौघांनी एक मुखाने निर्णय दिलेला आहे क्षेत्र पाहणी करून की मराठा समाज आणि कुणबी समाजामध्ये सर्रास रोटीबेटी व्यवहार आहे आणि हे दोन्ही समाज एकच आहेत. एवढंच नव्हे, बापट समितीचा निर्णय झाल्यानंतर, आवाजी मतदानाने निर्णय झाल्यानंतर देवगावकर आणि देशपांडेंनी त्याला नोट जोडलेली आहे की हा समाज पूर्णांशाने 83 क्रमांकाची कुणबी जी नोंद आहे त्याची तत्सम जात म्हणून मराठा हा आरक्षण मिळण्याला पात्र आहे. तिथे पण हे झालेले हे चर्चा, परंतु शेवटी कसबेंनी इन्फ्लुएन्स करून त्याचं जे मतदानाची प्रक्रिया राबवली ती चुकल्यामुळे शेवटी तो विषय तिथे अर्धवट राहिला. त्याच्यानंतर राणे समितीचं तुम्हाला सांगतो, राणे समितीच्या अहवालात सुद्धा आदरणीय सदानंद मोरे साहेबांची एक डिटेल नोट आहे, त्यामध्ये मराठा व कुणबी मूलतः एकच आहेत हे विस्तृत चर्चा करून सांगितलेलं आहे. आणि मोरे सरांचं एक वाक्य आहे की हा मराठा आरक्षणाचा प्रश्न हा जातीचा नसून मातीचा आहे, म्हणजे शेतीचा आहे, हे ते मांडतात. आता या तीनही या सगळ्या चर्चेमध्ये खत्री कमिशन, बापट कमिशन आणि राणे समिती यांचा प्रॉब्लेम असा होता की ते घटनात्मक आयोग नव्हते. त्यांनी चर्चा केली पण शिफारस खत्री कमिशनची शिफारस अर्धवट होती, बापटने त्याला बगल दिली, राणे समितीने त्याला बगल दिली. आता न्यायमूर्ती गायकवाड आयोगाचं सांगतो, हे आता नव्याने चर्चेला आलेले विषय नाहीत. हे सगळे हैदराबाद गॅजेट, 1881 जनगणना, जिल्हावार गॅजेट सगळे गायकवाड आयोगामध्ये व्यवस्थित डिटेल आहेत. हे काहीच नवीन नाही. परवा जे विश्वास पाटील सर म्हणतात मी नवीन शोधलं, वर्षभराचा त्यांचाच डिटेल व्हिडिओ आहे की इतकं सगळं त्यांनी दाखवलेलं आहे, ऑलरेडी दाखवलेलं आहे. नवीन काहीही नाही, नव्या चर्चा आहेत फक्त, <laughs> पण जुना पण व्हिडिओ आहे.
त्यांनी व्हिडिओ नवीन केला.
आता मला विशेष सांगायचंय की गायकवाड आयोगाने 300 पानं त्याच्यावर खर्च करून हे ओळ ओळ मध्ये लिहून शेवटी कन्क्लुजन काढले की मराठा व कुणबी या दोन समाज नाही, दोन जाती नाहीत, हे एकच आहेत, जेनेटिकली एकच आहे.
बर,
आणि Kunbi is a genus, Maratha is a species. Kunbi हा ब्रॉड फॅक्टर आहे, मराठा हा एक छोटा फॅक्टर आहे. हे सगळं डिटेल आहे. आता एक त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय झाला गायकवाड आयोगापर्यंत की अशी शिफारस नाही आली. खत्री कमिशन मध्ये आली, अर्धवट आली, बापट आयोगाची, राणे समितीची, गायकवाड आयोगाची अशी शिफारस नाही आली की मराठा व कुणबी एक आहेत म्हणून मराठा समाजाला कुणबी म्हणा, अशी फक्त शिफारस नाही आली. मग आता प्रॉब्लेम काय होतो की आता आपल्याकडे एसईबीसी वर बोलेन, पण ते एक वेगळा मुद्दा आहे. आता आपल्याकडे काय प्रॉब्लेम झाला की हेच विषय नव्याने बुमरँग बनून समोर आलेले आहेत आणि ते रास्त आहेत. कारण मी ज्या जाती वाचून दाखवल्या, 26 सप्टेंबर 2008 ची सविस्तर यादी आहे सर, ती उपलब्ध आहे. मी व्हॉट्सअप पाठवीन, तुम्ही ती प्रिंट काढा. आणि अशा किती जातीच्या मध्ये पोट जाती, तत्सम जाती आरक्षण घेतायत तुम्ही जरा कल्पना करा. आणि मराठ्यांवर अन्याय कशासाठी?
म्हणून तुमची मुंबई हायकोर्टामध्ये याचिका आहे की ओबीसी आरक्षणाचा फेरआढावा घ्या.
आणि नॅचरल हेच सांगायचंय मला की आता तुम्ही फेर आढावा घेतला पाहिजे, त्याची दोन कारण आहेत. एक म्हणजे पहिल्यापासून त्यांची तपासणी झालेली नाही. दोन म्हणजे इंदिरा सहानीच्या आयोगाचं तसं निर्देश आहेत, त्याचं उल्लंघन झालेलं आहे. तीन म्हणजे राज्य मागासवर्ग आयोग कायद्याच्या 11 कलमामध्ये तसं स्पष्टपणे दंडक आहे की फेर तपासणी झाली पाहिजे. आणि याच्याशिवाय आणखी एक कारण आता आहे, ते म्हणजे त्यांचं जे प्रतिनिधित्व आहे आता दृश्य स्वरूपात दिसणारं 22च्या अहवालामध्ये, ते त्यांच्या लोकसंख्येपेक्षा खूप जास्ती झालेलं आहे. आणि आता नवा एक मोड, नवी एक गोष्ट घडामोड घडली की आता घटनात्मक चौकट बदललेली आहे. 102 105वी घटना दुरुस्ती आणि मराठा आरक्षणाचा 102व्या घटना दुरुस्तीवरचा निर्णय, याच्यानुसार ओबीसी प्रवर्ग हा संपूर्णतः आता कालबाह्य झालेला आहे. हा आयाम सुद्धा आता चर्चेला घेण्याची गरज आहे. आणि आम्ही आरक्षण का मागतो? कारण कुणबी म्हणून आरक्षण मिळतं आणि ते आम्हाला मागणं कायद्याने पुराव्यानिशी सहज शक्य आहे, आधीच्या पायंड्यानुसार सहज शक्य आहे, म्हणून आम्ही ते मागतो.
मी याला जोडून फक्त तुम्हाला एक उपप्रश्न विचारतो आणि मग मी कोंढरेंकडे जातोय.
मराठा चुकलं
बाळासाहेब सराटे, सगळ्या सोयऱ्यांची जी मागणी आहे मनोज जरांगे पाटलांची, ती जर का राज्य सरकारनं खरंच पूर्ण केली तर न्यायालयात ती अडकू शकते. कारण मनोज जरांगे पाटलांना असं वाटतं आणि अनेकांना असं वाटतं की सगळ्या सोयऱ्याचं जर का झालं तर सोयऱ्याकडच्या पण नोंदी सापडल्या तर सगळ्यांना फायदा आणि सगळ्याकडच्या सापडल्या तर सोयऱ्यांना फायदा, असं करून फ्युजन होऊ शकतं. तसंही रोटीबोटीमध्ये मराठा कुणबी फ्युजन आहेच मराठवाड्यात, विदर्भात.
मुद्दा काय आहे, जर कुणबीत्वाचा विषय निकाली निघाला, सगळे सोयरेचा संबंध येत नाही, कारण हा पूर्णांशाने कव्हर करणारा विषय आहे आणि सगळे सोयऱ्याने 100% कव्हर होणार नाही, 50% सुद्धा होणार नाही. ती काळाने घडणारी प्रक्रिया आहे. कितीही तुम्ही सगळे सोयरे जोडले तरी त्याला खूप काळ जाणार आहे. त्यामुळे आणि त्याच्यात अजून दुसरे घटक इन्व्हॉल्व्ह होतात. कुणबी म्हणून मराठा समाजाचा समावेश करणं हा सगळ्यात सोपा, पायंड्यानुसार चालत आलेला, प्रचलित धोरणानुसार चालत आलेला आणि न्याय्य मुद्दा आहे, जो की आधीच्या आयोगाने त्याला शिफारस केलेली नाही. याच्यात एकच मी पुष्टी जोडतो की हे जरी करायचं असलं तरी राज्य सरकार ऑन their own स्वतः ते करू शकत नाही. राज्य सरकारला शिंदे समितीचे अहवाल जे आहेत आता नोंदी सापडले वगैरे ते, त्याच्यानंतर हे हैदराबाद गॅजेटियर, जिल्हावार 1884चे गॅजेटियर आणि 1881चा जनगणना अहवाल, हे सगळं सरकारकडे ऑलरेडी दिलेलं आहे, शिंदे समितीकडे ऑलरेडी दिलेलं आहे. गेल्या वर्षीपासून हे देतोच आहे आपण, नवीन काहीही आलेलं नाहीये. हे सगळं आयोगाकडे पाठवून आयोगाने त्याचा सविस्तर अभ्यास करून राज्यातलं धोरण अभ्यासून आतापर्यंत कोणत्या जातीला आरक्षणात असं घातलेलं आहे हे अभ्यासून एक विस्तृत अहवाल जर दिला आणि पॉझिटिव्ह शिफारस जर केली तर आणि तरच या प्रश्नाचा निवाडा होऊ शकतो.